पहिलाच बॉल पाठीमागच्या दिशेने धाव मिळेल एक. जोरकस मारायचा प्रयत्न, चेंडू चांगला होता, धाव मिळत नाहीये, चेंडू निर्धाव येतोय. आणखीन एक चांगला बॉल यावेळेस कमी गतीचा होता, हा देखील निर्धाव येतोय, याच्यावर देखील धाव मिळणार नाहीये. खोल टप्प्याचा बॉल खोदून काढलाय, क्षेत्ररक्षक आहे, डीपला प्रयत्न करतोय, चांगला स्टॉप तिथे आपल्याला पाहायला मिळाला दुसऱ्या धावेसाठी. इथे कॉल नक्कीच आला होता, परंतु दुसरी धाव नाकारली, एका धावेवरतीच थांबले. दोन धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, हा चेंडू देखील तितकाच चांगला होता. पाच बॉल झालेत, शेवटचा बॉल पॉवर प्लेच्या षटकात येत, लास्ट बॉल. ओहो, यावेळेस त्रिफळाचीत यष्ट्या उद्ध्वस्त, फर्निचर डिस्ट्रॉय होते. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अभि. षटकाची समाप्ती झाली, दोन धावा धावफलकावरती, एक गडी बाद. यंगस्टार शिद्रुकवाडी संघाचा धावफलक आपल्याला इथे पाहायला मिळतोय.
चला प्लीज जास्त वेळ घेते आपण, मॅच स्पीडली चालू ठेवा. भरत ओव्हर नंबर दोन मध्ये चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. इथे दिशा खराब आहे, व्हाईट बॉलचा इशारा. बॅकफुटला जाऊन पंच करायचा प्रयत्न. लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव मिळेल. यानंतरचा होणारा सामना सिद्धेश्वर इलेव्हन डावरे विपक्ष न्यू स्टार वरंडेवाडी. दोन्ही संघाचे संघनायक रिपोर्ट करायचं आहे. इनिंग ब्रेकमध्ये टॉस केला जाईल. वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाहीये. चेंडू निर्धाव येतोय. गोशांकी क्षेत्रामधली एक धाव मिळेल. सहा धावा धावफलकावरती. इथे मात्र हा चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक आहे. इथे कॅच ड्रॉप होतोय, झेल सुटला जातोय. धाव मिळेल एक.
आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, फटका फसलाय. महेश चेंडूच्या खालती इथे मात्र शरीराच्या साह्याने या चेंडूला अडवलंय. इथे दोन धावा मिळतील. पंच एक चेंडू अजून शिल्लक असेल. पाच बॉलचा खेळ झालाय. स सहा चेंडूचा खेळ झालाय. दोन षटकांच्या अखेरीस धावफलकावरती धावा नऊ, एक गडी बाद संघ यंगस्टार शिद्रुकवाडी. स आठ धावा धावफलकावरती. इथे वेग फार होता. हा चेंडू गोशांकी क्षेत्रामध्ये गेला, धाव एक मिळेल. चांगला प्रयत्न केला यष्टीरक्षकाने, परंतु सीमारेषेला तिथे टच झाला, त्यामुळे एक धाव धावफलकावरती जोडली जाईल. अजय नवीन गोलंदाज ओव्हर नंबर तीन मध्ये. हो, इथे सन्मान द्यायचा होता, परंतु बॅट फिरते की न फिरते तोपर्यंत चेंडू मात्र अगदी वेगाने निघून चाललाय सरळ. विकेट किपरच्या हातामध्ये धाव मिळणार नाहीये. चांगली गोलंदाजी आतापर्यंत टीम साई इलेव्हन तामिनीची आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजी अटॅक करत असताना चौकार षटकार अद्याप आलेला नाहीये. आपण पाहिलं तर चांगलं रोखलंय, लांब ठेवलंय, मोठ्या मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलंय. नाही, याही वेळेस गोलंदाजी चांगली आहे. गोलंदाज फलंदाजावरती वरचढ ठरतोय, सर्रास ठरतोय. जागेवरून मात्र हलून देत नाहीये. बेड्या ठोकल्यात पायामध्ये.
हो, वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाहीये. लगातारचे तीन चेंडू निर्धाव पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळाले. काय गोलंदाजी करतोय अजय, योग्य टप्प्यावरती गोलंदाजी, वेग वाढत चाललाय गोलंदाजाचा. ज्या पद्धतीने चेंडू निर्धाव येतोय, कॉन्फिडन्स लेवल हाय होते, कॉन्फिडन्स वाढतोय गोलंदाजाचा, कॉन्फिडन्स वाढला तसा वेग वाढतोय आणि वेग वाढतोय तर फलंदाजाला मात्र अवघड जाते वेगाविरुद्ध प्रहार करत असताना. कमी गतीचा बॉल भिरकावून देण्याचा प्रयत्न, चालाक आहे गोलंदाज, चालाक आहे. लास्ट बॉल ओव्हर नंबर तीन मधला, फक्त आणि फक्त एक धाव आले या षटकामधून. चार चेंडू निर्धाव आपल्याला पाहायला मिळाले. हा शेवटचा बॉल, वेग फार होता परंतु दिशा खराब, दिशाहीन गोलंदाजी, व्हाईट बॉलचा इशारा. दहा धावा धावफलकावरती. इथे हा चेंडू शरीराला जाऊन धडकतोय, त्यानंतर डिझोन मध्ये जाईल. लेग बायच्या स्वरूपामध्ये मिळाली एक धाव. तीन षटकांच्या अखेरीस धावफलकावरती धावा जोडल्या अकरा. एक गडी बाद संघ यंगस्टार शिद्रुकवाडी. येस पंच डेलिबरेट असेल, सॉरी धाव नसेल. दहा धावा धावफलकावरती. महेश साळुंके ओव्हर नंबर चार मध्ये पहिलाच बॉल, व्हाईट बॉलचा इशारा. अभि यांना मात्र आता चौकार षटकार खेचावे लागतील. धावा जिथे कमी जमल्या धावा जमवाव्या लागतील. बॅकफुटला जाऊन पंच करायचा प्रयत्न, इथे चेंडू जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये, धाव मिळेल एक.
अगदी ज्यांचं ज्यांचं या स्पर्धेला विशेष सहकार्य राहिले त्यांची देखील चर्चा नक्कीच केली जाईल. अनेक सारे अनेक सारे मान्यवर सकाळच्या सत्रापासून या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं. वरपेवाडी गावची स्पर्धा म्हणजेच मान्यवरांची मांदियाळी, कारण की या गावाने माणसं जपलेत, खऱ्या अर्थाने या गावाने गाव पण जपलंय. प्रत्येक गावामध्ये आपल्या गावाची चर्चा करत असताना एक चांगली नाती प्रत्येक गावामध्ये जाऊन जपलेत. असं वरपेवाडी गाव आणि त्या गावाचं आयोजन म्हटल्यानंतर मान्यवरांची मांदियाळी आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. मान्यवर अजून संध्याकाळच्या सत्रामध्ये येणं बाकी आहे. बरेच सारे खूप सारे मान्यवर आपल्याला पाहायला मिळतील. इथे एक धाव मिळाली, धावफलक पुढे जाईल चौदा या आकड्यावरती. दोन चेंडूचा खेळ झाला, उर्वरित चार चेंडूंचा खेळ बाकी पहिल्या डावातील. इथे हा फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आहे, प्रयत्न करेल. हो, इथे मात्र झेल सुटला जातोय. झेल सुटल्यानंतर धावा मिळतील दोन. सोळा धावा धावफलकावरती. इथे सोडून दिलाय. व्हाईट बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून. अजून तीन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. चला प्लीज स्पीड अप करायचं आहे. लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव मिळेल. अठरा धावा धावफलकावरती. पुढे येऊन सरसवायचा प्रयत्न, धाव मिळणार नाहीये. चेंडू निर्धाव येतोय. शेवटचा बॉल पहिल्या डावातील अठरा धावा धावफलकावरती. टार्गेट सेट करून देणारा हा बॉल. कोणत्या पद्धतीचा टार्गेट होईल सेट? अठरा धावा धावफलकावरती आणि एकोणीस धावांचं टार्गेट इथे सेट झाले. एकोणीस धावा बनवायच्या आहेत टीम साई इलेव्हन तामीने संघाला. चेंडू असेल तुमच्याकडे चोवीस, तुम्हाला बनवायचे आहेत एकोणीस.
टीम वरंडेवाडी आज चौथा कॉल दिला जातोय तुमच्या संघनायकाला. सिद्धेश्वर डावरे आपल्याला देखील चौथा कॉल दिला जातोय, संघनायक उपस्थित नाहीये.
संजय कदम नाना यांच्या शुभ हस्ते आम्ही टॉस देऊ इच्छितो. पहिलाच बॉल लोअर फुलटॉस पद्धतीचा व्हाईट बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून, दिशा खराब आहे. लगातारचे दोन चेंडू आपल्याला अवांतर पाहायला मिळाले. दोन धावा धावफलकावरती. अजय आपण पाहतोय. ओहो, खोलवर टप्प्याचा हा बॉल खोदून काढता आलेला नाहीये. धाव मिळेल परंतु एक. न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी नाणेफेकी जिंकलाय आणि स्वीकारली आहे फलंदाजी. तर सिद्धेश्वर डावरे आपल्याला विनंती असेल, जसा सामना संपेल सारखा सारखा कॉल दिला जाणार नाही, आपण लगेच मैदानाच्या आतमध्ये उतरायचं याची दक्षता घ्या, काळजी घ्या प्लीज. आमचा आवाज तुमच्या कानापर्यंत येत असेल तर लक्ष द्या. जसा हा सामना संपेल आपण लगेच मैदानाच्या आतमध्ये आपला संघ घेऊन उतरायचं आहे आणि क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. Thank you so much. हो, इथे आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, फटका फसला, क्षेत्ररक्षक आहे इथे, क्षेत्ररक्षण खराब पाहायला मिळते. कॅच ड्रॉप, रूपांतर चार धावेमध्ये चौकार. पुन्हा एकदा दिशेने गोलंदाजी, व्हाईट बॉलचा इशारा.
कमी गतीचा हा बॉल प्रहार करायचा प्रयत्न, परंतु गोलंदाजाने गती परिवर्तन केलं, गती काढून घेतली. हळूवार पद्धतीने ट्रॅव्हल होणारा हा चेंडू इथे मात्र समजला नाही फलंदाजाला. नऊ धावा वरती. खोल्या टप्प्याचा बॉल खोदून काढायचा प्रयत्न, धाव मिळणार नाहीये. चांगले क्षेत्ररक्षण, चांगली गोलंदाजी. शेवटचा बॉल ओव्हर नंबर एक मधला पॉवर प्लेचा. चांगला फटका आपण पाहतोय, सरळ दिशेत खेळलेला क्षेत्ररक्षक पोहोचतोय पर्यंत चेंडू जाईल निघून चार धावांसाठी चौकार. तेरा धावा धावफलकावरती एका षटकाच्या अखेरीस बिनगडी बाद संघ साई इलेव्हन तामिने. अथर्व कमी गतीचा बॉल, बॅटची वरची कडा, चेंडू जाते गोलसंख्य क्षेत्रामध्ये, धाव मिळेल एक. चौदा धावा धावफलकावरती, पाच धावांची अजूनही गरज आहे. फुलटॉस पद्धतीचा बॉल इथे फटका फसलाय, स्वतः गोलंदाज चेंडूच्या खालती आणि इथे झेल पकडला जातोय, संपवला जातोय खेळ अजयचा. पहिल्या विकेटचं इथे पतन झालं. भरत नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये.
पाच धावांची गरज आहे विजयासाठी. फुलटॉस पद्धतीचा बॉल आडव्या बॅटने खेळलाय, फटका, क्षेत्ररक्षक आहे डीपला, प्रयत्न करेल, चांगला प्रयत्न, चांगलं क्षेत्ररक्षण. फेकी होते तोपर्यंत दुसऱ्या धावेसाठी जागा सुटली आणि दोन धावा पूर्ण झाल्या. सोळा धावा धावफलकावरती. इथे बॅटची कडा आणि चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. आणखीन एका विकेटचं पतन. एक धाव मिळेल, डी झोन मध्ये गेलाय. दोन धावांची गरज विजयासाठी. हलक्या हाताने ते दिशा दिली आहे, एक धाव नक्कीच मिळेल आणि ही दुसरी धाव अगदी मोफत. मॅच होते फिनिश. सामना विजयी झालाय संघ साई इलेव्हन तामिने. Congratulation team Tamine. Hard luck bad luck, तुमचा खेळ देखील चांगला.